कळव्यातील विटावा गावात राहणारी सुश्मिता सुनील देशमुख हिने 19 फेब्रुवारी रोजी पंजाबात पार पडलेल्या ओपन क्लासिक पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत 136 किलो स्क्वॉट स्वतःच्या नावावर नोंदवत राष्ट्रीय विक्रमासह 3 सुवर्ण, 1 कांस्य पदकाची कमाई केली. 19 फेब्रुवारी 2025 रोजी लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, फगवारा, पंजाब येथे पॉवरलिफ्टिंग इंडिया असोसिएशन यांच्या मान्यतेने SBD Indian Open Classic Powerlifting Championship 2025 संपन्न झाली. यात लेक महाराष्ट्राची खेळाडू कु. सुश्मिता सुनील देशमुख हिने उत्तम कामगिरी करत 19 फेब्रुवारी 2025 रोजी सिनियर गटात 55 किलो वजन गटात ती खेळली, पण स्वतःचे वजन 48.16 किलो होते. 52 किलो वजनी गटात स्क्वॉट ह्या प्रकारात जुना विक्रम 135 किलो होता. त्याला मोडून 136 किलो स्क्वॉट स्वतःच्या नावावर नवीन विक्रम बनवला. तसेच स्क्वॉट या प्रकारात सुवर्णपदक, बेंचप्रेस या प्रकारात सुवर्णपदक, डेडलिफ्टिंग या प्रकारात कांस्यपदक असे 347 असे किलो वजन तिने उचलले. तसेच 52 किलो वजन गटात राष्ट्रीय विजेते सुवर्णपदक पटकावले. या ठिकाणी सुश्मिता सुनील देशमुख हिने एक राष्ट्रीय विक्रम, 3 सुवर्णपदक आणि 1 कांस्यपदक कमावले आहे. याआधी सोलापूर येथे झालेल्या सिनियर महाराष्ट्र राज्य पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्राची सर्वोत्तम महिला खेळाडू 2025 तसेच सुवर्णपदक पटकावले होते. तिच्या ह्या यशाचे श्रेय प्रशिक्षक निलेश नामदेव भोईर, आई-वडील वंदना सुनील देशमुख, सुनील आत्माराम देशमुख यांना तिने दिले आहे. तसेच मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेल्या, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक विक्रमांना गवसणी घालणाऱ्या सुश्मिता देशमुख हिला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागले. हाँगकाँगला आंतरराष्ट्रीय ओपन पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप स्पर्धेतही तिची निवड झाली होती. मात्र आर्थिक अडचणींमुळे ती या स्पर्धेत भाग घेऊ शकली नाही. सुश्मिता देशमुखसारख्या राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्रासह देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या या खेळाडूंना आर्थिक पाठबळ मिळणे आवश्यक आहे. क्रिकेट, कबड्डी, खो-खो सारख्या आंतरराष्ट्रीय खेळांना आणि खेळाडूंना जसे प्राधान्य दिले जाते, तसेच इतरही अनेक खेळातील खेळाडूंना शासन आणि सामाजिक संस्थांनी मदतीचा हात दिल्यास त्यांच्याकडून देशाचे नाव सुवर्णाक्षरात कोरण्याची कामगिरी होऊ शकते.